पुजा पोतदार एक मेकॅनिकल इंजिनियर असून त्यांनी वडिलांचा व्यवसाय पुढे चालवीत कित्येकांना स्वयंरोजगार तसेच महाराष्ट्र परिवहन महामंडळमध्ये वाहनचालक या पदावर पदनियुक्त होण्यास मदत केलेली आहे. अशा या पूजाताई पोतदारसोबत आज आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर ताई तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी वैशाली हिरे
आणि मी मृणालिनी दहीकर.
दोघींतर्फे तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
ड्रायव्हिंग ठीक आहे, मनुष्य करतो म्हणजे माणूस करतो इथपर्यंत पचनी आधी पडत होतं, म्हणजे आता पडायला लागला, आधी म्हणण्यापेक्षा आत्ता आत्ता पडायला लागलाय की ठीक आहे लेडीज करते. पण ज्यावेळेसचा तुझा काळ होता, कदाचित तो 90-91चा काळ असेल किंवा त्या आधीचाही काळ असेल, त्यावेळेस या क्षेत्रात यायचं.
ॲक्च्युली हे क्षेत्र माझ्या आईवडिलांपासून म्हणजे पिढीजात चालू आहे. माझे आजोबासुद्धा ह्याच्यातच होते. मग ते बघता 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 मला पण असं वाटलं की का एका स्त्रीनी का नाही करावं या क्षेत्रात काम, म्हणून मग मी या क्षेत्रात उतरायचा निर्णय घेतला. आणि स्वतः तसं मी मेकॅनिकल इंजिनियर आहे, पण मेकॅनिकल इंजिनिअरिंग केल्यानंतरही मला असं वाटलं की आपण जॉब करण्यापेक्षा आपण जर कोणाला रोजगार मिळवून देऊ शकतो तर आपण जॉबकडे न वळता आपण व्यवसायाकडे वळावं, म्हणून मग मी याच्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लेडीज ही लेडीजसोबत खूप जास्ती कम्फर्टेबल फील करते. म्हणजे एखादा जेंट्स जेव्हा तिला शिकवतो तेव्हा ती कम्फर्ट झोनमध्ये यायला एक 10 दिवस घेते, पण एक लेडीज शिकवते तेव्हा ती दुसऱ्याच दिवशी कम्फर्ट झोनमध्ये येते. आणि तिला जी गाडी तिला वेळ लागतोय, तिला महिना लागतोय, तिथे तिला ती गाडी 10 दिवसात ते 15 दिवसात येऊन जाते. तर हा तिच्यासोबत हा झालेला बदल आहे किंवा एक कम्फर्ट झोन तिला लवकर मिळतो लेडीजमुळे.
या क्षेत्रात असताना सुरुवातीला एक लेडीज शिकवते म्हणून पुरुषांचा बघण्याचा तुझ्याकडचा ओघ कसा होता किंवा तो जो व्ह्यू होता तो कसा होता किंवा तुला सुरुवातीला रिस्पॉन्स कसा मिळाला?
सुरुवातीला रिस्पॉन्स म्हणण्यापेक्षा ॲक्च्युली मी सुरुवात जेव्हा केली तेव्हा एक स्त्री नसून एक पुरुष होता ज्यांनी मला म्हटलं, एक राजू संभे म्हणून आहे, HOD of the mechanical engineer, तर त्यांनी मला म्हटलं की जर तू शिकवशील तरच मी गाडी शिकेल. ही जी त्याची अट होती त्या अटामुळे मी मग या क्षेत्रात उतरले. आणि तो एक पुरुष होता मला ज्यांनी प्रोत्साहित केलं की नाही तू शिकवू शकते. म्हणून मला असं वाटतं की मला असं काही नाही, हां आले काही प्रसंग की जिथे पुरुषांना थोडंसं पचत नव्हतं, की एक स्त्री गाडी शिकवते आहे, मग ते जरा विचित्र दृष्टीने, अरे हिला काय गरज आहे गाडी शिकवायची, की हिच्या वडिलांना मुलगा नाही आहे म्हणूनच ही करते आहे, असा एक दृष्टिकोन होता. मी माझ्या आईवडिलांना एकटीच आहे. पण माझ्या आईवडिलांनी मला कधीच हे शिकवलं नाही की हे मुलाचं काम आहे, हे मुलीचं काम आहे. काम काम आहे, तुम्ही मुलीचं करा, मुलाचं करा, दोन्ही कामं तुम्ही करा, तुम्हाला जे करायचं ते करा. आणि त्याच्याचमुळे आज मी या इथे करू शकते आहे.
समाजामध्ये आजही मुलगा-मुलगी हा जो भेद आहे, तो दृष्टिकोन किंवा तो भेद अजूनही बदललेला नाही. आणि या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये तुम्ही एक पुरुषांचं वर्चस्व प्रदान केलेलं आहे आणि पुरुषांना तुम्ही टक्कर दिलेली आहे थेट. तर कसं वाटतं ताई? तुमचे जे अनुभव आहेत ते सांगा.
माझा अनुभव म्हणजे मला एक खूप असं खूप छान वाटतंय की कुठेतरी मी एक चला पुरुषप्रधान देशात मी पुरुषांसोबत खांद्याला खांदा लावून काम करते आहे. आणि आज मी बरेच यशस्वी पण झाली आहे त्या गोष्टींमध्ये, कारण माझ्या शिकवलेल्या लेडीज या महामंडळामध्ये रुजू आहेत, त्या ड्रायव्हर पदासाठी रुजू आहेत. बरेचसे विद्यार्थी माझे, मी काही दिवस स्कीम पण चालवल्या आहेत. 7-8 वर्ष माझ्या समाज कल्याण थ्रू स्कीम होत्या. त्या स्कीममधून बरेच जणांना मी रोजगार प्रदान करू शकली. एक समाधानाची एक खाप माझ्या पाठीवर पडली.
आणि नक्कीच कधी स्त्री जी आहे तर तिला गाडी न येण्यामुळं बरेचसे तिचे काम जे आहेत किंवा ती दुसऱ्यांवर अवलंबून राहते. तर ते तुम्ही
मला तेच म्हणायचं आहे की प्रत्येक स्त्रीनी स्वावलंबी व्हावं, परावलंबी राहू नये. आता तर असं झालंय, तो काळ वेगळा होता, 4 घरामागे एक गाडी राहायची. पण आता घरोघरी गाड्या आहे, गाड्या उभ्या राहतात आणि दुसऱ्यांची वाट बघता तुम्ही की कोणीतरी येईल, मला घेऊन जाईल. अरे पण ती गाडी उभी आहे, ती काही खूप कठीण नाही आहे शिकायला. फक्त तुमची इच्छा पाहिजे ती शिकण्याची. आणि थोडंसं कसं आहे, धाडस केलं तर सगळं स्त्रीला काहीही जमू शकतं. स्त्री ॲक्च्युली इतकी म्हणजे पुरुषांपेक्षा जास्ती चांगल्या आणि ती गाडी चालवू शकते असा माझा समज आहे.
जसं तू सांगितलंस की आई-वडिलांची एकुलती एक आहे म्हणून लोकांचा बघण्याचा जरासा दृष्टिकोन वेगळा होता. पण ठीक आहे, माहेरी हे होतं, पण सासरी आल्यावर तिथून तुला रिस्पॉन्स कसा मिळाला किंवा तिथून प्रोत्साहित कसं झाले?
सासरी आल्यानंतर माझ्या मिस्टरांनी एकच म्हटलं, मी ॲक्च्युली सासरी गेल्यानंतर मी RTO इन्स्पेक्टरसाठी अप्लाय केलेलं होतं. मी तिच्यात सिलेक्शन पण झालेलं होतं. पण मग त्यांनी हेच बघितलं की दोघंही गव्हर्नमेंट जॉबमध्ये असताना तुझा इतका सेटअप बिझनेस आहे तो सोडून तू गव्हर्नमेंट जॉब करण्यापेक्षा तू हाच कंटिन्यू का नाही करत. मग त्यांनी मला तिथे प्रोत्साहन दिलं की तुझा जो जॉब चालू आहे तो तसाच तू कंटिन्यू ठेव, तिथे तुझं घर पण तुझं व्यवस्थित तू हँडल करू शकते आणि जॉब पण. त्याच्यामुळे त्यांचा मला भरपूर सपोर्ट होता.
अच्छा.
नवोदित शिकणाऱ्या ड्रायव्हिंग क्लास, तर त्यांना शिकवताना तुम्हाला काय अडचणी येत आहेत?
त्यांना शिकवताना पहिले तर मला त्यांना कम्फर्ट झोनमध्ये आणणं फार महत्त्वाचं असतं. ॲक्चुअली मी शिकवताना ताई एक माझ्या स्टुडंटच आहे. तिला माहीतच आहे मी ABCपासून स्टार्ट करते. सो तिथे ती कम्फर्ट झोन, "अरे यार, अपन तो नर्सरी में सीख रहे हैं ABC."
फार हसतमुख शिकवते ती, म्हणजे
हां, म्हणजे तो एक तिचा कम्फर्ट झोन मी तो पहिल्या ते दुसऱ्याच दिवशी तिला घेऊन येतो.
अच्छा, अच्छा. म्हणजे पहिली बाब तर तुम्ही त्यांच्यातली जी भीती आहे तीच मुळात दूर काढता, दूर सारता आणि त्यानंतर तुम्ही त्यांना हसत-खेळत शिक्षण, जे आनंददायी शिक्षण म्हणतो, तर त्या प्रमाणात ड्रायव्हिंगचं सुद्धा शिक्षण तुम्ही असं आनंददायी देता.
बिलकुल. हो, हो.
खरंच खूप चांगलं तुमचं <chuckles> शिक्षण आहे ताई.
नवोदित जी मुलं आहेत फास्ट ट्रॅकवाली, त्यांच्याकरता काय सांगशील? मुलं आणि मुली, मुलीसुद्धा आजकाल काही हळू गाड्या नाही चालवत आहे, त्यासुद्धा तेवढ्याच
बरोबर आहे. ॲक्चुअली ही जी यंग जनरेशन आहे ना, यांना बाकी नियमाशी काहीही घेणं-देणं नसतं. प्रिन्सिपल ते बिलकुल फॉलो करत नाही. त्यांना फक्त एकच असतं, आई-वडिलांनी गाडी दिली मग आम्हाला फक्त स्पीडमध्ये चालवली म्हणजे आम्ही खूप छान गाडी चालवतो हा त्यांचा समज असतो. पण हा समज ॲक्चुअली इतका गैरसमजमध्ये होतो, की त्यांनी जर त्या स्पीडला कंट्रोल केलं नाही, आता आपला समृद्धी महामार्ग झालेले आहे, तुम्ही बघताच आहे, रोजचे अपघात होतात आहे. त्या रस्त्यांवर गाड्या 140, 150च्या स्पीडनी पळतात आहे. तर अपघाताला कारण काय आहे? तर वेग. आणि यंग जनरेशनचं थोडंसं रक्त जरा उफाळतं राहतं, तर ते होतं, स्वाभाविक आहे. पण त्यांनी थोडंसं नियंत्रण करावं, असं मला.
काही ठराविक असे नियम जे तू आवर्जून सांगू शकशील की लोक पाळतच नाही, हे खूप प्राथमिक नियम असतात पण नाही पाळत लोक, अशी कुठली?
हो. जसं आता आधी जेव्हा आम्ही गाडी शिकायचो, आता सगळी टेक्नॉलॉजी चेंज झालेली आहे. मॅन्युअल टेक्नॉलॉजी सगळी तुमची कॉम्प्युटराइज्ड टेक्नॉलॉजी झालेली आहे. तर पहिले असं होतं, की आम्ही हात दाखवून नियमांचं पालन करायचो. पण आता AC चालू असतात, त्याच्यामुळे हात तर काही निघतच नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जे इंडिकेटर्स आहेत, जे लाईट सिग्नल्स आहेत, ते आवर्जून फॉलो करणं गरजेचं आहे. मला असं वाटतंय प्रत्येक जणांनी आवर्जून सिग्नल्सचा उपयोग करावा, की माझी गाडी वेगाने चालवली म्हणजे मी खूप छान चालवली असं काही नाही. तर मला असं वाटतं त्यांनी ती ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जाऊनच शिकावी. परभारे शिकू नये. अपघाताला क्षणिक लागतं, पापणी तुमची लागताच तुमचा अपघात होऊ शकतो. त्याच्यामुळे एक व्यवस्थित तुम्ही ट्रेनिंग घेऊनच तुमच्या गाड्या चालवावं असं मला वाटतं.
वाहतुकीचे जे काही नियम आहेत, तर ते सर्वसाधारण नियम काय आहेत ते?
वाहतुकीचे नियम सर्वसाधारण सर्वसामान्यांना माहीत आहे. आजकाल आम्ही सांगायला गेलो तर लोकं म्हणतात YouTube आहे ना. पण YouTube पाहूनच तुम्हाला सगळे नियम जर कळले असते तर कशाला एवढे फलक लावले असते आणि कशाला एवढे हे केले असते ना.
अगदी बरोबर.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही त्या नियमांना आवर्जून फॉलो करा, तर ते नियम तुमच्या डोक्यात फिट बसेल. तुम्ही जर नियमच नाही दिले, बरेच लोकं गाडी वळवताना इंडिकेटर्स देत नाही. तसेच गाडी वळवतात, अपघाताला कारण होतं. तर माझं असं म्हणणं आहे की नियम दिलेले आहेत शासनाने, तर त्याचं पालन करा तुम्ही. बिना नियमाने तुम्ही गाड्या चालवू नका.
आत्तापर्यंतचं कमीत कमी तुला 20-25 वर्षाचा अनुभव आहे. एखादा सांगण्याजोगा अनुभव जो तुला गमतीशीर ठीक आहे असा.
हो. माझ्याकडे एक म्हणजे 70 वर्षाच्या महिला माझ्याकडे शिकायला आल्या.
70.
70 वर्ष वय होतं त्यांचं आणि 70 वर्षाच्या असताना त्यांनी ती इच्छा प्रकट केली, की मला गाडी शिकायची आहे. तर मी त्यांना कारण विचारले, की तुम्हाला गाडी का शिकायची आहे? तर ते म्हटले, की आमचे मुलं पुण्याला असतात आणि आम्ही नवरा-बायको दोघंही जणं पुण्याला आम्ही इथून जातो. तर माझा नवरा कंटिन्यू गाडी ड्राईव्ह करतो, तर मला त्यांचा तो पाठीचा त्रास जाणवतो. म्हणून मग त्यांनी ती आवर्जून गाडी शिकल्या आणि त्याच्यानंतर ते दोघं मिळून पुण्याला जायचे ड्राईव्ह करत.
अरे वाह! किती छान.
म्हणजे ती एक 70 म्हणजे स्त्रीनी जर मनात आणलं तर वयाची मर्यादा नाही गाडी शिकायला. तुम्ही कोणत्याही वयात गाडी शिकू शकता.
ताई, तुम्ही जसं सांगितलं की समृद्धी महामार्ग खरंच या ठिकाणी म्हणजे कुठेच ब्रेकर वगैरे नाही. हं. तर अशा वेळी जो नवोदित ड्रायव्हर आहे, तर त्यांनी कुठली काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या गाडीची काळजी कशी घेऊन त्यांनी म्हणजे लाँग ड्राईव्हला त्याला जर जायचं असेल, तर त्यांनी ती काळजी कशी घेतली पाहिजे?
ॲक्चुअली समृद्धी महामार्गावर त्यांनी लेन्स दिलेले आहे. पहिली लेन त्यांची 80, 100, 120. तर लोकं 80च्या रेंजमध्ये चालतच नाही. लोकं डायरेक्ट 120ची रेंज पकडतात. तिथेही 140ची स्पीड असते. मग जर त्यांनी रेंज ते थोडी म्हणतात आहे तुम्हाला, की तुम्ही 140च्या याने गाडी चालवा. जर तुम्ही नवीन आहे तर तुम्ही 80च्या रेंजमध्ये जा ना, थोडंसं वेळ लागेल, काय फरक पडणार आहे. पण लोकं ते न करता बस गाडी चालवता आली म्हणजे 140ची. ॲक्चुअली तिथे काय होतं मग तुम्हाला जेवढे वेगात असाल तेवढी कंट्रोल होत नाही गाडी आणि म्हणून अपघात होतो.
अच्छा.
तुम्ही जर वेग पाळला, तुम्ही जर तुमची मर्यादा ठरवून ठेवली, की नाही मी एवढ्याच स्पीडनी गाडी चालवेल, तर तुमचा अपघात टळू शकतो. दुसरी गोष्ट, सीट बेल्ट लावत नाही बरेचसे लोकं. आवर्जून सीट बेल्ट लावा. टेक्नॉलॉजी खूप वर गेलेली आहे. त्याच्याशिवाय एअरबॅग उघडत नाही. त्याच्यामुळे मी म्हणेल, की जे नियम तुम्हाला गाडीवाले सांगतात आहे, गाडी तुम्ही जेव्हा घेता, तेव्हाच ते तुम्हाला सगळे नियम समजून सांगतात, त्यावेळेस ते फॉलो करा.
आजपर्यंत अंदाजे किती महिलांना शिकवलंस?
एक अंदाज तर नाही आहे, तरी बऱ्याचशा म्हणजे अनेक महिना मी म्हणजे जवळपास 5-6च्याही वर, म्हणजे मी मोजू नाही शकत इतक्या. कारण स्कीममध्ये 100-100 लोकं राहायची. तर त्यावेळेस मी 7 वर्ष ती स्कीम चालवली. अगणित असे खूप सारे लोकं शिकून गेलेले आहेत, महिला पण.
तरी आज राष्ट्रीय महिला दिवस आहे.
हो.
राष्ट्रीय महिलाच्या दिवशी महिलांचा झालाच पाहिजे म्हणून मी विचारते.
कमीत कमी 10,000च्या वर तरी आजपर्यंत मी शिकवलेल्या आहेत.
अरे बाप!
कारण मी जेव्हा कॉलेजमध्ये होती तेव्हापासूनच मी या व्यवसायात कार्यरत आहे.
शिकत.
हां.
मागे वळून पाहता काय वाटतं?
मागे वळून पाहता असं वाटतं, बापरे! एवढा मोठा काळ गेला. आज आपण खूप जणांना स्वावलंबी केलं. खूप जण आपल्या पायावर उभे आहेत. बरेच जणांना नोकऱ्या मिळाल्या. गाई जे मुलं आहेत त्यांनी स्वतःच्या गाड्या घेतल्या. ते आज टॅक्सी चालवतात आहे. एक समाधानाची थाप मिळते.
पुढच्या भविष्याच्या काही योजना आहेत का तुमच्या?
पुढच्या भविष्याला योजना, मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीनी किंवा पुरुषांनी ही गाडी शिकावी. कारण कसं असतं की गाडी शिकल्यानंतर आज समजा तो बेरोजगार पण आहे, तर त्याला रोजगार हमी आहेच. म्हणजे माझ्या व्यवसायात असं आहे की तुम्हाला रोजगार हमी मिळणार आहे, कोणीही बेरोजगार राहणार नाही. कारण गाडीचा कल पाहता गाड्या इतक्या वाढतात आहे आणि चालवणारी माणसं कमी पडतात आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने गाडी शिकावी. जे मुलं नुसतेच फिरत राहतात, नुसतेच वेळ घालवतात, त्यांनी हा गुण त्यांनी शिकावा आणि त्यांना तो इंटरेस्टिंग असतो. ॲक्च्युली गाडी ही मुलांसाठी फार इंटरेस्टिंग विषय आहे.
हं.
त्याच्यामुळे त्यांनी शिकावं आणि त्यांनी समोर जावं.
आपण मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यावर आहोत ताई आणि मला असं वाटतं या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपण महिलांना काही संदेश देऊ इच्छिता?
हो, मला महिलांना संदेश हाच द्यायचा आहे की प्रत्येक स्त्रीनी स्वावलंबी व्हावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं, कोणत्याही क्षेत्रात तुम्ही समोर जावं. आज प्रत्येक स्त्रीमध्ये एक गुण असतो, तो गुण तुम्ही ओळखावा आणि तुम्ही समोर जावं. तसंच आता माझ्या आयुष्यात मी बरेच डॉक्टर, इंजिनियर प्रत्येक जणांना गाड्या शिकवल्या आहे. आज ते स्वावलंबी आहे. आज कोणी ॲनेस्थेशियास असो, त्यांना रात्री बेरात्री अपरात्री जावं लागतं. मग गाडी सेफ झोनमध्ये असते. आज टू व्हीलरनी जाण्यापेक्षा तुम्ही जर गाडीने गेले तर तुम्ही सेफ झोनमध्ये असता, बरोबर. तसंच प्रत्येक महिलेला गरजेचं आहे. आज तुम्ही हो ना हो, एखाद्याची तब्येत खराब झाली, काही झालं, आज आपण कोणाचीही मदत करू शकतो जर तिला गाडी येत असेल तर. कारण माझ्यासोबत हे अनुभव झालेले आहेत. गाडी शिकल्यानंतर बऱ्याचशा महिलांचं असं झालं की नाही, माझ्या सासूची तब्येत खराब झाली, पण मी तिला गाडीत टाकलं आणि दवाखान्यात गेली. तर ती एक जी एकदम फिलिंग राहतं की नाही की चला आपण कोणाच्या तरी कामी आलो.
स्वावलंबीपणाचे.
स्वावलंबीपणाची, तिला वाट नाही बघावं लागली की हा येईल, तो येईल आणि मग मी नेईल. तर एक ती एक जी थाप आहे ती खूप मस्त वाटते अगदी.
धन्यवाद. आज वेळात वेळ काढून तुझ्या सगळ्या बॅचेस थांबवून आमच्यासाठी जो वेळ दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you.
प्रेक्षक हो, तुमचे खूप खूप कॉमेंट्स येत आहे, लाईक्स येत आहे, त्याकरता तुमचेसुद्धा खूप खूप धन्यवाद. असेच कॉमेंट्स करत राहा आणि तुम्हाला आणखी कुठल्या कुठल्या महिलांना भेटायचे आहे या संदर्भात सुद्धा आम्हाला कॉमेंट्स करून कळवा. धन्यवाद.
हं.